नमस्कार सर्वांना, मी त्रिशाची आई. मी आज त्रिशाला घेऊन जात आहे ॲटोमध्ये बसून. मी त्रिशाला घेऊन जात आहे परळी वैजनाथ म्हणजेच महादेवाचं दर्शन करण्यासाठी. आज आहे श्रावण सोमवारातला शेवटचा सोमवार. म्हटलं चला त्रिशाला आज दर्शनासाठी आपण परळीला घेऊन जाऊयात. खूप दिवस झालं जायचं होतं पण काही योगच येत नव्हता. सगळ्यात आधी आम्हाला दर्शन झालं इथे म्हणजे महाराजांचं. महाराजांचं दर्शन झाल्यानंतर मी निघाले सोमेश्वर म्हणजे जिरेवाडीच्या सोमेश्वर मंदिराकडे. सोमेश्वर मंदिराची अशी खासियत आहे की इथे एकशे पाच पायऱ्या आहेत आणि हे मंदिर उंच टेकडीवरती आहे, त्यामुळे ह्याचा व्ह्यू एकदम छान आहे. आम्ही सर्वप्रथम इथे नंदीचं दर्शन घेतलं आणि नंदीचं दर्शन घेतलं की ते आरती सुरू होती. आरतीचा छान अनुभव घेतला, कारण तर पहिल्यांदाच मी ह्या मंदिरामध्ये आले आहे आणि त्रिशा पहिल्यांदा त्रिशाही पहिल्यांदाच आली. मी म्हणजे माझ्या वयाच्या कितीतरी वर्षानंतर पहिल्यांदा आले आणि त्रिशा पहिल्याच वर्षी सोमेश्वरच्या मंदिरामध्ये आले. त्रिशाला पायाने चालायचं होते, ती चालली. इथे छान आम्ही फोटोशूट केला आणि फोटोशूट केल्यानंतर इथे आणखी छोटे छोटे धार्मिक मंदिर आहेत, त्यांचंही दर्शन घेतलं आणि यांचं दर्शन घेतल्यानंतर आम्ही निघालो परळी वैजनाथाच्या दर्शनाकडे. तिथे आम्ही तुम्हाला सेकंड पार्टमध्ये मी नक्की सांगेल की तिथे गर्दा कसा होता, काय होतं. खूप गर्दा होता श्रावण महिना असल्यामुळे आणि मला किती घंटे लागले हे तुम्ही माझा नक्कीच सेकंड पार्ट बघा, मी लवकरच अपलोड करेन. So thank you for watching my video. Bye.